नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पनात या प्रकल्पाची घोषणा करण्यात आली आहे की सर्वांना आता सौर ऊर्जा कृषी पंप मिळणार आहे. मित्रांनो, यासाठी कशाप्रकारे अर्ज करायचा आहे आणि काय प्रक्रिया राहणार आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर कसल्याही प्रकारचा उशीर न करता चला मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या प्रकल्पासाठी पंधरा हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करणे हा आहे. यासाठी कृषी कृषी वाहिनीने वाहिनीचे बळकटीकरण आणि सौर ऊर्जा प्रकल्प राबवले जाणार आहेत. मित्रांनो, लाभार्थी आणि अपेक्षित फायदे काय आहेत? तर या प्रकल्पामुळे राज्यातील सुमारे आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज उपलब्ध होणार आहे आणि रात्री शेतीमालाला पाणी देण्यासाठी जाण्याची गरज भासणार नाही. दिवसा अखंडित वीज पुरवठ्यामुळे शेतीचे काम अधिक सुलभ होईल आणि सौर ऊर्जेच्या वापरामुळे पर्यावरणाचे सुद्धा संरक्षण होईल असे सांगितले आहे. मित्रांनो, सौर ऊर्जा कृषी पंप योजना या प्रकल्पाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे सौर ऊर्जा पंप योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर चालणारे पंप दिले जाणार आहेत. मित्रांनो, हे पंप दिवसा सूर्यप्रकाशात काम करतील आणि वीज साठवून ठेवतील. साठवलेल्या विजेच्या सहाय्याने रात्रीही शेतीला पाणी देण्यात येणार आहे. मित्रांनो, यासाठी अर्ज प्रक्रिया काय आहे? या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे. अर्ज प्रक्रिया पुढीलप्रमाणे आहे. मित्रांनो, अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे आणि नोंदणीकृत मोबाईल नंबरवर प्राप्त झालेला लाभार्थी क्रमांकाच्या मदतीने अर्जाची स्थिती तपासू शकणार आहे. मित्रांनो, जेव्हा अर्जाची स्थिती यशस्वी असल्यास ऑनलाईन किंवा महावितरण संकलन केंद्राद्वारे फॉर्म कोटेशनचे भरणा करायचा आहे. मित्रांनो, ऑनलाईन भरणा करण्यासाठी internet banking, credit card, debit card, digital wallet, U P I इत्यादी पर्याय वापरायचे आहेत. मित्रांनो, ही आहे अतिशय महत्त्वाची सोलार पंप योजना. या योजनेमध्ये तुम्हाला कृषी सोलार पंप योजना भेटणार आहे. याविषयी संपूर्ण माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या वेबसाईटला आताच भेट द्या, तेथून तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे. धन्यवाद.